अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसे.
यशोगाथा एका अवळियाची, एका दानशूर व्यक्तिमत्वाची, एका सामाजिक जाण असणाऱ्या व्यक्तिमत्वाची. शहापूर तालुक्यातील यशस्वी उद्योजक म्हणून एक नाव पुढे येते, ते म्हणजे संजय शेठ म्हस्कर. हो, आज आपण शहापूर शहरातील स्वीट्सच्या दुकानात ज्यांचे अग्रगण्य नाव घेतले जाते, त्यांच्या या व्यावसायिक क्षेत्रात कशा पद्धतीने उभारी घेतली, आज जाणून घेणार आहोत त्यांचा इतिहास.
यशोगाथा एक अवलियाची. शहापूर तालुक्यातील एक यशस्वी उद्योजक, एका दानशूर व्यक्तिमत्वाची, सामाजिक जाण असणाऱ्या व्यक्तिमत्वाची, संजय शेठ म्हस्कर. श्री गणेश स्वीटचे मालक संजयजी रमेश म्हस्कर यांच्या आजी कैलासवासी लक्ष्मीबाई नामदेव म्हस्कर या लोकांची धुणीभांडी करून संसार सांभाळत असताना त्यांनी भाजीपाला आणि फळे विक्रीला सुरुवात केली. यालाच जोडधंदा म्हणून घरीच पेढे बनवून डोक्यावर पातेले घेऊन गावखेड्यावर पेढे विकायला सुरुवात केली. या कामात आईला मदत करत असताना थोरला मुलगा कैलासवासी रमेश नामदेव म्हस्कर हे उत्तम कारागीर म्हणून पेढे आणि फरसाण बनवू लागले. आई आणि मोठा भाऊ यांनी तयार केलेला माल लहान मुलगा कैलासवासी विजय नामदेव म्हस्कर हातगाडीवर विकू लागले. या छोट्याशा व्यवसायात श्री संजयजी म्हस्कर हे हातगाडी ढकलण्याचं काम करू लागले आणि इथेच त्यांच्या व्यवसायाचा श्री गणेशा झाला. श्री संजयजी म्हस्कर यांनी हातगाडीवर दिवाळीच्या सणात रंग रांगोळी विकून, होळी सणाला साखरगाठी विकून, तर मे महिन्यात फटाक्यांच्या कंपनी केवळ 5 रुपये रोजंदारीवर काम करत आपले 9वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि या फिरत्या व्यवसायाला एक लहानसे दुकान सुरू करून स्थिरता मिळवून दिली. मेहनत, जिद्द, चिकाटी, उद्योगशीलता आणि व्यवसायातील प्रामाणिकपणा हा त्यांच्या अंगच्या गुणामुळे ते आपल्या व्यवसायात सतत प्रगतीच्या पायऱ्या चढत गेले. यातूनच शहापूरच्या मुख्य बाजारपेठेत देवीचं मंदिर या मोक्याच्या ठिकाणी त्यांनी गणेश स्वीट्स नावाचे सुसज्ज असे दुकान उभे केले. याचीच दुसरी शाखा श्री गणेश स्वीट्स ॲनेक्स नावाने शहापूरच्या संत तुकाराम चौकात सुरू झाली. पुढे आपले भाऊ रुपेश म्हस्कर व दोन भाचे अनिकेत कवळकर आणि दर्शन कवळकर यांना सोबतीला घेऊन बेकरी व्यवसायात यशस्वी पदार्पण करून Little Hearts Bakers and Cafe ही दोन दुकाने सुरू करून शहापूर बाजारपेठेत एक यशस्वी व्यावसायिक व उद्योजक म्हणून नाव कमावलं.
श्री संजयजी म्हस्कर यांनी आपल्या आजी आणि वडिलांनी तयार केलेल्या पेढ्याला म्हस्कर पेढा म्हणून नावलौकिक मिळवून दिले. आपल्या म्हस्कर पेढ्याच्या गोडी इतकाच त्यांचा स्वभाव गोड असल्यानं सर्व ग्राहकांमध्ये संजय मामा म्हणून ते प्रसिद्ध आहेत. आज त्यांनी शहापूर बाजारपेठेत सुसज्ज अशी स्वीट्स आणि बेकरीची दुकानं सुरू करून अनेकांच्या हातांना काम मिळवून दिलंय. जिद्द, चिकाटी, उद्योगशीलता, पडेल ते काम करण्याची वृत्ती, कुशल नेतृत्व व मनमिळाऊ स्वभाव व चेहऱ्यावरील स्मितहास्य या आपल्या सद्गुणातून एक हातगाडी ढकलणारा शाळकरी मुलगा ते एक यशस्वी उद्योजक अशा यशस्वी प्रवास करण्याचे एका मराठी उद्योजकाचे हे काम केवळ कौतुकास्पदच नाही तर सर्वांना प्रेरणादायी असेच आहे.